सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता हॉटेलमध्ये येऊन आमची डिश आली आहे आणि सगळे खात आहेत. वसंत ते आवडलं ना?
आवडलं, छान लागतो.
सोनीताई आहे, हर्षाली आहे, प्रणाली आहे. हिच्यामुळे आम्हाला दोन तास लेट झालाय. इकडे पूर्वा, प्रतीक्षा आणि किशोरी आहे. किशोरी हळू. शेजवान सोबत पण ऍक्च्युली आम्ही अजून एक स्टार्टर मागवलेला, पण तो संपवला यांनी लोकांनी घाई घाईत.
जाम भूक लागलेली.
गाईस, चीज तंदुरी खाता. सगळ्यात पहिल्यांदा हिचं संपलंय.
हो माती निक्की घेतला
सगळे खातात हे बघा, सगळे खातात, हिचंच खपलं.
ते.
वाव, मस्त लाईट लाइटिंग मस्त. किशोरी, असं काय करतेस तू? गाईज, मैफिल हॉटेल बघा आतमधून एवढं भारी आहे. ऑर्डर काही येई नाही, सगळी बेवारस सारखी बसल्यान, कारण की ना खायचंय पण ऑर्डर तर काही येतच नाही. भूक लागले. हे बघा, सगळी टपल्या. हे बघा, हे आलंय लाहोरी चिकन. लाहोरी म्हणजे चिकनचा आंबट.
कितना मस्त वास आ रहा है.
चिकन लाहोरी, लाहोरी, लाहोरी चिकन लाहोरी.
बडा बडा पीस मध्ये.
जार जार आहे आंबट. हे बघा, सव करताय.
वाटण जास्ती टाकी नाही.
हे बघा, हिला जाम भूक लागली, साठू गेलं खावाला. हो भाई, लिंबू लाव ना.
हो, गरम आहे तारे.
भोक गरम आहे ना, तू केलं. रिक्षाला बघा किती भारी. ओ वाव, भोक पडलेली भेटली रोटी. लाजल्या ग लाजल्या. पाकिस्तानमध्ये आहे ना, ऍक्च्युली आम्ही मागवले लाहोरी चिकन. हा आयटम पाकिस्तान मधला आहे आणि कसं आहे ना, इकडे मसाला कमी असल्यामुळे खूप गोड गोड लागतंय. परिस्थिती खूप वाईट आहे तिकडे, म्हणून खूप अळणी अळणी वाटते, खाल्यासारखं वाटतच नाही.
त्यांना वैराय करायला लागेल.
पागल.
बंद करतो बाय, बंद करतो.
अभी फोटो. गाईज, याच्यातच पोट भरलंय माझं. परत रोट्या आल्या.
अगं किती रोटी आहे नाही गो, बस जाय का.
गो किती आहे? दाखव. वाव, नाईस.
दोघे गोई. रोटी भेटते.
प्लेटा चालला, प्लेटा चालला. किशोरी पोट भरलं, पूर्वा पोट भरलं, प्रतीक्षा पोट भरलं,
निकिता. हो दे दे गो.
वासंतीता पोट भरलं, सोनीताई पोट भरलं, हर्षाली पोट भरलं,
झोप आली.
प्रणाली पोट भरलं, माझं पण भरलं. आमचं बिल पण आता आलंय. साडेआठ हजाराचं खाल्लं आम्ही. त्यांचं आमचं जेवण झालं, इकडे बिलिंग पण सुरू आहे आणि अं, माझ्या मागे बघा काय सुरू आहे. चोराडायला काय करतायत तुम्ही? Wow, good job, good job, nice. खूप चांगल्या पोरी आहेत या. तो सर्वजण खाऊन निघाल्यात. झालं झाला, चला चला. आज आम्ही सर्वजण आलेलो अं, महफिल फॅमिली रेस्टॉरंटला, जे वसईलाच आहे आणि तिकडेच आलेलो. गाईस, तर आम्ही चाललो रिक्षात आणि आमची गँग इथे बाईकवर. आईस्क्रीम खायला बोलायचं आहे. तर सर्व इकडे आईस्क्रीम खात आहेत. आमची इकडे रिक्षा आहे आणि इकडे आमची स्कूटी पण आहे आणि सर्वजण आईस्क्रीम्स खात आहेत. ए, खा, नसेल तर राहून दे, खा खा. एवढ्या साऱ्या पोरी रस्त्यावर, ते बघा, रात्री रात्री एक वाजता आईस्क्रीम खातात या. सो आता आम्ही हॉटेल बिटेलला जाऊन घरी आलो आणि गावात पण पोहोचलो. चाललो किशोरीला स्वराला. छोटूसाच ब्लॉग आहे, सगळ्यांनी बघा. बाय.